रामदास पठार येथील पर्यटन विकासासाठी प्रेरणा रामदास स्वामी आणि अरविंदनाथ महाराजांकडून. मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांची स्पष्टोक्ती. विश्रामगृहासह सर्व सुविधा देण्याची ग्वाही. श्री शिवसमर्थ भेटीच्या पुतळ्याचं अनावरण. समर्थ रामदास स्वामी यांचं वास्तव्य असलेल्या रामदास पठारावरील पर्यटन विकासासाठी गेल्या अनेक वर्षापासून समर्थ रामदास स्वामी यांनी सद्गुरू अरविंदनाथ महाराज यांच्यापासून प्रेरणा मिळत आली. रामदास पठारावर शासकीय विश्रामगृहासह सर्व सुविधा देण्यासाठी प्रयत्नशील राहीन, अशी स्पष्टोक्ती मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी जाहिरातरित्या व्यक्त केली. श्री क्षेत्र रामदास पठार येथे श्रीरामदास नवमीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या अखंड श्रीरामदास बोध पारायणानंतरच्या काल्याच्या कीर्तन समारोपा सोहळ्याप्रसंगी नामदार गोगावले बोलत होते. यावेळी नामदार गोगावले यांनी काल्याची हंडी फोडली. यानंतर नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज आणि श्रीरामदास स्वामी यांच्या शिवसमर्थ भेटीच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. याप्रसंगी सद्गुरू श्री अरविंदनाथ महाराज, स्थानिक जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर तसेच श्री गणेशनाथ महाराज संस्थानचे पदाधिकारी उपस्थित होते. नामदार गोगावले यांनी सर्वसामान्य जनता आणि सद्गुरू आणि छत्रपती शिवाजी महाराज तसेच समर्थांचे आशीर्वाद यामुळेच आज चौथ्यांदा आमदार आणि मंत्री देखील झालोय. ज्याप्रमाणे नरवीर तानाजी मालुसरे यांच्या उमरठचा पर्यटन विकास करण्यासाठी कोट्यावधींचा निधी उपलब्ध करून घेतला, श्री क्षेत्र रामदास पठार इथं त्यापेक्षा अधिक निधी उपलब्ध करून देणं हे सद्गुरू अरविंदनाथ महाराजांचा शिष्य म्हणून नैतिक जबाबदारी मानतो, असं नम्रपणे सांगितलं. या ठिकाणी पारमाची ते रामदास पठार आणि वरंध कुंभारकोंड ते रामदास पठार असे दोन्ही बाजूंना रस्ते करून विकास कामं करणार असून या बदल्यात आम्ही फक्त पाच वर्षांनी आशीर्वाद मागतोय आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायतीला मतदानाची अपेक्षा करतोय. सेवेची संधी दिली तर कामही मार्गी लागतील यात शंका बाळगण्याचं कारण नाही, असा संवाद नामदार गोगावले यांनी उपस्थित समर्थ भक्तांसोबत साधला. यावेळी नामदार गोगावले यांनी विरोधकांनी एका नव्या पैशाची कामं न करता त्यांना इथून मतदान तरी कसं झालं असा सवाल करत नाराजी व्यक्त केली. यावेळी नारायण डिगे यांनी प्रस्ताविकात रामदास पठारचा कायापालट करण्यासाठीच नामदार भरत गोगावले यांना चौथ्यांदा मंत्रिपदासह संधी मिळाली असून त्यांना रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देखील मिळावं अशी समर्थ रामदास स्वामींच्या चरणी प्रार्थना करत असल्याचं सांगितलं. शेवटी श्री गणेशनाथ महाराज संस्थानचे सद्गुरू श्री निवासी अरविंदनाथ महाराज यांनी नामदार गोगावले हे शिष्य आहेत, ते संस्थांचा भाग आहेत. त्यांच्या सत्तेद्वारे त्यांनी सर्वसामान्यांशी आपला माणूस म्हणून नातं प्रस्थापित केलंय. त्यामुळे त्यांचं राजकीय विरोधक देखील आपल्यासोबत नेते खूप झाले. त्यांच्या गाड्या आलिशान आहेत. फक्त भरतशेठ गोगावले यांचीच गाडी आपणासमोर थांबते आणि गाडीच्या काचा खाली करून भरतशेठ आस्थापूर्वक चौकशी करतात अशी भावना व्यक्त करतात. यामुळे समर्थ रामदास स्वामी नामदार गोगावले यांच्या सर्व इच्छा पूर्ण करतील असा नवस आपण समर्थ चरणी करत आहोत, असं भावनिक उद्गार व्यक्त केले. श्री रामदास नवमी निमित्त शनिवारी श्रीमद दासबोध पारायण झाल्यानंतर रविवारी सकाळी श्री कदम महाराज यांच्या काल्याचं कीर्तन झालं. हजारो रामदास पठारवासी आणि समर्थ भक्त या समारोपाप्रसंगी उपस्थित होते. प्रतिनिधी शैलेश पालकरसह Tej Marathi news, Mahad, Raigad.
जरुरी लागणार नाही. काय तुम्हाला हवंय काय? आम्हाला मुबलक पाणी मिळावं, आमचे रहदारीचे काम व्हावं, रस्त्यांची काय अंतर्गत रस्ते असतील ते व्हावे. आता नवीन जी काय मागणी आपण इथं करताय, आपण पर्यटन स्थळ म्हणून जे काय त्याला विकसित करायचा प्रयत्न करतोय, त्यासाठी जागा आपल्याला चांगली आहे, मुबलक जागा आहे, पठारी जागा आहे. इथं मला येताना गाडीमध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की इथे लोकांची मागणी आहे एक विश्रामगृह व्हावं, की जेणेकरून काही लोक आले जरा शांत ठिकाणी एका दिवस राहण्यासाठी प्रयत्न करू आपण, त्याबद्दल काही दुमत नाही. पण तुमचे पण प्रयत्न असणं गरजेचं आहे ना. दीडशे मतं नाही आम्हाला मिळत आणि त्यातली पंचवीस तीस मतं इकडे तिकडे जातात. वैयक्तिक वाद तुमचा कोणाजवळ काही असू शकतो, आमच्याजवळ काय आहे? आम्ही कोणाचं घोडं मारलंय? आम्ही चूक केली, तुम्हाला एवढ्या लांबून पाणी तिथलं चालू ठेवलं, नवीन तलाव देण्यासाठी मध्ये ते काम रद्द झालं होतं, ज्याने टाकलं त्याने ते काम रद्द केलं होतं. आम्ही परत ते काम तुम्हाला जसे तसे ठेवून त्याला आता परत आणि पैसे द्यायचे एक कोटी रुपये त्या ठेकेदाराला. रस्त्याचं काम चांगलं झालं, आता आपलं पुतळ्याचं काम चांगलं झालेलं आहे. असंच काम होतं का? त्याला पाठपुरावा करावा लागतो, धावपळ करावी लागते. एकदा तुम्ही अर्ज निवेदन दिल्यावरती लगेच काम झालं अशातला भाग नाही आहे. मगाशी ज्यांची नावं घेतली त्यांनी पाठपुरावा केला, धावपळ केली. कित्येक वेळेला ते मंत्रालयात आले, बाळासाहेब भवनला आले, बाबांना त्या लोकांनी सांगितलं. बाबा आजारी असताना पण आम्हाला बॉम्बे हॉस्पिटलला तिथं रामदास पठारचं काय झालं, कुठं काय केलं, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. ह्या तुमच्यासाठी. आम्ही कधी वर्षातून एकदा येणार किंवा एखाद्याचं कोणाचं सुख दुःख असलं तर आम्ही येणार, पण अखंड हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम होतो तेव्हा आम्ही येतो. खरं म्हणजे कालच येणार होतो, परंतु काल नरवीर शूरवीर तानाजी मालुसरेंची पुण्यतिथी आणि शौर्यदिन होता. आपला कार्यक्रम आणि तो कार्यक्रम एकाच दिवशी येतो. रात्री आम्ही येण्याचा प्रयत्न पण लोकांनी सांगितलं सकाळी या. आता संध्याकाळी नको, कारण आम्हाला सुने भाऊला पण तो योग जुळायचा होता. म्हणजे माझी एकच विनंती आहे, तुमच्याकडनं आम्हाला काही नको, पाच वर्षातून एक आशीर्वाद. आणि आता येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती, नंतर लागली तर ग्रामपंचायत, ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही काय मागतो?
की बाबा आम्ही काय तुम्हाला आमची कौलं करायला बोलवतोय, गवत काढायला बोलवतोय, भात लावायला बोलवतोय, झोडणी करायला बोलवतोय. पाच वर्षातून ते पण मुंबईवरनं जाणं येणं आमचंच, त्यात तुम्हाला एक रुपयाचा खर्च नाही, फक्त एक दिवस येणं जाणं आहे तेवढा त्रास. वा रे वा. थोडं तरी माणसाने मनाजवळ काहीतरी बाळगायला पाहिजे की आपण ज्या संप्रदायाचं काम करतो, आमचं काय चुकत असेल तुम्हाला सांगायचा अधिकार आहे. शेड अशा प्रकारचं चुकतंय त्याला दुरुस्त करूया आपण, त्यात काय मोठं नवल आहे. माणसाला पुढं जायचं असेल तर चार पावलं मागं पण सरकायला पाहिजे. आणि म्हणून त्यावेळेला बाबांनी सगळ्यात म्हणजे आताच आमच्या अधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं, हे दोन्ही रस्ते तातडीने आपण सर्वे करा, कारण आम्हाला जे काय पन्नास किलोमीटरची लांबी आता नवीन मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून मिळते त्यामध्ये हे दोन रस्ते आम्ही बसवायला सांगितले. दोन रस्ते दुसरे थोडं त्याला कट करायला सांगितले, पण हे दोन रस्ते बरोबर महत्वाचे आहेत, पर्यटन स्थळाच्या आणि लोकांच्या रहदारीचे आहेत, ते पण आपण करूया. आता तर आम्हाला आपण चार वेळेला आमदार केलं आणि चौथ्या वेळेला आम्ही नामदार म्हणून आलेलो आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की बाबांचा आशीर्वाद, तुमचं सगळ्यांचं सहकार्य आणि गोरगरिबांचे आशीर्वाद, त्याच्यावरती आमचं दुकान चालू आहे. आमचं दुकान काही बंद नाही होणार, परंतु ज्या लोकांना जे काय अडचण होते, ज्यांच्या पोटात दुखतंय त्याला कडक वावा द्यायचं काम आता आम्ही करणार आहोत. म्हणजे आम्ही गावासाठी तुमच्या काम करतोय, त्यासाठी आम्ही मतं मागतोय. आमचा वैयक्तिक स्वार्थ तर आहे नाही ना. वेळ लागलाय लोकांना चार चार वेळेला एका माणसाला सलग निवडून द्यायचं. आम्ही पण काम करतो त्या पद्धतीने. आता पण येता येता आम्हाला एक कार्यकर्ते आले होते, विचारा ही गर्दी होती, ती गर्दीला घालवत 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 घरी लग्न आहे बारक्या भावाच्या मुलाचा, तुम्हाला माहिती आहे. त्यांनाही सांगितलं, बोललो तुम्ही आता काय ते हळद बिळद लावा, आम्ही बोललो येतो तुम्हाला आंघोळी घालायला. मग आता करणार काय, इथून आता सुनेभाऊला जायचं आहे, सुनेभाऊंना परत आम्हाला आंगरी कोणवरती एक अखंड हरिनाम सप्ताह तिथे जायचं.